काँग्रेस कमिटीच्या वतीने आयोजित या बैठकीसाठी आपल्यामध्ये असलेले खासदार जिल्हाध्यक्ष डॉक्टर कल्याणराव काळे साहेब, शहराध्यक्ष शेख युसुफजी, त्याचप्रमाणे प्रदेश काँग्रेस सेवा दलाचे अध्यक्ष विलासजी आवताडे साहेब, प्रदेशचे सरचिटणीस माजी आमदार आदरणीय नामदेवरावजी पवार साहेब, त्याचप्रमाणे दिनकरदादा उनकर, सर्व प्रमुख पदाधिकारी, आजच्या या पत्रकार परिषदेत आलेले सर्व महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस सेवा दलाचे सरचिटणीस डॉक्टर जितेंद्रजी देहाडे, तसेच या पत्रकार परिषदेला आम्ही फार कमी वेळामध्ये आपल्याला सर्वांना निमंत्रण दिलं, आपण सर्वजण आलात, त्याबद्दल मी जिल्हा व शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने आपल्या सर्वांचं स्वागत करतो आणि पत्रकार परिषदेला सुरुवात करावी अशी डॉक्टर साहेबांना विनंती.
सर्वप्रथम आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा जिल्हा काँग्रेस कमिटी व शहर काँग्रेस कमिटी आणि जिल्ह्यातले सर्व नेते मंडळीच्या वतीने स्वागत करतो. आणि आजची पत्रकार परिषद बोलवण्याचा जो हेतू आहे तो खऱ्या अर्थाने आपल्याला सांगायचा होता तो असा की महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी ही विधानसभेच्या होऊ घातलेल्या निवडणुकीच्या अनुषंगाने आज 9 ऑगस्ट क्रांती दिनाच्या निमित्ताने मुंबईला ऑगस्ट मैदानावर कार्यक्रम करून या येणाऱ्या निवडणुकीच्या पूर्वतयारीला त्याचा आढावा घेण्याच्या अनुषंगाने आजपासून सुरुवात केलेली आहे. आज मुंबई शुभारंभ झाल्यानंतर पहिली सभा, पहिली बैठक, पहिली आढावा बैठक ही लातूर येथे 3 जिल्ह्याची बैठक आहे, लातूर, धाराशिव, उस्मानाबाद आणि बीड. ती 10 तारखेला म्हणजे उद्या आणि परवा 11 तारखेला नांदेड, परभणी आणि हिंगोली या 3 जिल्ह्याची बैठक नांदेडला आहे. आणि आम्ही तुम्हाला जे बोलवलं ते आपल्या औरंगाबाद, संभाजीनगर या जिल्ह्याची बैठक आणि जालना जिल्ह्याची बैठक ही सोमवारी 12 तारखेला सकाळी 10 वाजता औरंगाबाद जिमखाना क्लब, मुकुंदवाडी संजयनगरच्या समोर, संभाजीनगर या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे. त्या बैठकीमध्ये प्रोग्राम आपल्याला देऊच आम्ही, पत्रकार परिषद, संयुक्तिक सभा आणि त्याच्यानंतर विधानसभा क्षेत्रनिहाय आढावा, अशा पद्धतीचा दिनक्रम त्या कार्यक्रम पत्रिकेवर राहील किंवा त्या कार्यक्रमाची रूपरेषा राहील. आणि साधारणपणे <clears throat> पहिली संयुक्त सभा झाल्यानंतर, पत्रकार परिषद संयुक्त सभा झाल्यानंतर साधारणपणे प्रत्येक विधानसभा क्षेत्राचा आढावा घेण्याचं काम या निमित्ताने प्रदेश काँग्रेस कमिटीचे आमचे प्रभारी दिल्लीवरून जे राज्याकडं प्रभारी म्हणून काम पाहतात ते आदरणीय नामदार रमेशजी चेन्नीथला साहेब, ऑल इंडिया काँग्रेस कमिटीचे सरचिटणीस तथा महाराष्ट्राचे प्रभारी, त्याचबरोबर या बैठकीला आढावा घेताना त्यांच्या समवेत प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष सन्मान्य नानाभाऊ पटोले, त्यानंतर CLP leader सभागृहाचे नेते काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सन्माननीय बाळासाहेबजी थोरात साहेब, त्यांच्यानंतर त्याचप्रमाणे विरोधी पक्षनेते सन्माननीय विजयजी वडेट्टीवार साहेब, विधान परिषदेतले विरोधी पक्षनेते सतेज बंटी पाटील साहेब आणि याप्रमाणे आपल्या मराठवाड्याचे माजी मंत्री सन्माननीय अमित देशमुख साहेब, हे सगळेजण मराठवाड्यातल्या 10, 11 आणि 12 या तीनही दिवशी या दौऱ्यावर आहे आणि <clears throat> ते जाणून घेणार आहे व्यक्तिगत विधानसभा मतदारसंघाच्या बैठकीमध्ये की आपल्या मतदारसंघाची काय परिस्थिती आहे, इथे किती जिल्हा परिषद मेंबर आहे, किती नगरसेवक आहे, किती पंचायत समिती मेंबर आहे, सहकारी आणि सहकारी संस्थेत काही लोक आपले आहे का, स्थानिक स्वराज्य संस्थेत काही लोक आहे का, मागच्या वेळेला हा मतदारसंघ कोणाला सुटला होता आघाडीमध्ये, आता कोणाला सोडवला पाहिजे, आपली काय तयारी आहे, अशा पद्धतीचा बारकाईने आढावा विधानसभा मतदारसंघ निहाय आपल्या कार्यकर्त्याकडून, तालुकाध्यक्ष आहे, फ्रंटलचे जिल्हाध्यक्ष आहे, त्या तालुक्यातले त्या विधानसभा क्षेत्रातले नेते, मग ते जिल्ह्याच्या काँग्रेसच्या कार्यकारिणीतले असतील, आजी माजी खासदार आमदार असतील, प्रदेशचे पदाधिकारी असतील, या सगळ्यांशी हितगुज साधून या मतदारसंघाचं भविष्यात जी राज्यामध्ये महाविकास आघाडी आहे त्याच्यामध्ये आपल्याला हा मतदारसंघ कोणाला घेतला पाहिजे या अनुषंगाने, किंबहुना तिथं कोणाला उमेदवारी दिली पाहिजे याही अनुषंगाने साधारण ही सगळी मंडळी येऊन चाचपणी करून आढावा घेऊन जाणार आहे. अशा उद्देशाने या बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्या बैठकीला आपल्याला निमंत्रित करणार आहे आम्ही, ज्या वेळेला पत्रकार परिषदेचा स्लॉट असेल त्यावेळेला साधारण 10:30 वाजेला आहे ना ते, 10:30 वाजेच्या दरम्यान ते राहील. आणि त्याचबरोबर आम्ही या कार्यक्रमामध्ये आपल्या मराठवाड्याच्या वाट्याला, मराठवाड्याला काँग्रेसच्या वाट्याला आलेल्या ज्या तीन जागा होत्या, जालना, लातूर आणि नांदेड, त्या तिन्ही जागेवर जे राहिलेल्या जिल्ह्यातले दोन खासदार आहे आपले काळगे साहेब आणि खासदार डॉक्टर काळगे आणि वसंतराव चव्हाण नांदेड, त्या दोघांचाही सत्कार आपण या कार्यक्रमाचे आयोजक म्हणून त्या खासदारांचाही सत्कार आपण या कार्यक्रमाच्या अंतर्गत ठेवलेला आहे. तोही कार्यक्रम या कार्यक्रमामध्ये आपण करणार आहोत. अशा पद्धतीची साधारण ही बैठक अशी राहील. याच्यामध्ये तुम्हाला काही प्रश्न असतील तर विचारावे.
सर, ही स्वबळाची चाचपणी आहे का?
काय म्हटले?
ही स्वबळाची चाचपणी आहे.
स्वबळाची चाचपणी नाही म्हणता येणार याला, कारण आता स्वबळाचा विषय हा खूप गाडी पुढे निघून गेली आणि आता पुन्हा स्वबळाची चर्चा करण्यासारखा विषय राहिलेला नाही ना. कारण आता दिल्लीमध्ये सगळे लोक एकत्र भेटताय, मुंबईत एकत्र भेटताय, त्यांच्या एक एक दोन दोन बैठका झाल्या. आज आम्हाला जिल्हा पातळीला जे सांगण्यात आलं की साधारणपणे आपण एकत्रित लढू, अशी साधारण भूमिका दिसली.
ते बैठकीत पुन्हा तिकीट विकले जाणार, जसे गांधी भवनला दिले गेले, 5 लाख देतो, 10 लाख देतो.
काय?
आम्हाला तिकीट द्या विधानसभेचं. गांधी भवनामध्ये जो प्रकार झाला.
कधी?
मागच्या 15 दिवसापूर्वी.
नाही, तसं तसं विकले गेलेलं नाही.
तिकीट
मला 10 5 लाख रुपये द्या, मी 10 लाख रुपये द्या, आम्ही निधी देतो.
नाही, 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 नाही.
तसं काही तुमच्या काही नजरेत आला असेल तर निदर्शनास आणून द्या. आपण ते
सगळ्यांनी छापलं, सगळे मीडियाला आलं.
असं नाही, तुमच्याकडे पुरावा असेल काही तर जरूर द्या, आपण त्याची चौकशी करू.
अब आप दिल्ली जा चुके हैं तो राहुल गांधी से इस महाराष्ट्र इलेक्शन पे कुछ चर्चा हुई थी क्या?
हाँ, हुई ना.
क्या बात?
उन्होंने बोले कि आपने अभी <clears throat> मराठवाड़े के अंदर आप तीनों भी खासदार वहाँ से आए हैं और ज़्यादा से ज़्यादा ऑर्गेनाइजेशन में ध्यान दे करके आप ज़्यादा से ज़्यादा हमारे असेंबली के मेंबर, बोले तो विधायक कैसे जीत जीत कर आ सकते, वो ध्यान में रखते हुए उसका काम, उस पर अमल करो.
दौरे के बारे में, महाराष्ट्र दौरे के बारे में?
उनको मैंने एक सुझाव रखा है कि आप मराठवाड़ा रीजन के अंदर हमको एक दौरा दो चुनाव के पहले. अब वो अपने उनके पास अपनी मांग तो रखी, अब वो जैसा भी उनके प्रोग्राम तय हो जाएंगे, उसके बाद अपने को देंगे.
महाराष्ट्र की जनता का thanks बोले हैं कि नहीं, इतना अच्छा प्रतिसाद जो है तो कांग्रेस
अरे, ऑल इंडिया का thanks करे तो महाराष्ट्र का करे ना, इसका कर रहे? वो तो बोले बहुत अच्छा, बड़ी तादाद में हमको पार्लियामेंट सदस्य दिया. हो, और 20 तारीख को अपन एक सद्भावना दिन है, उस दिन हमारे राजू जी का ये है, तो उस प्रोग्राम में अभी बहुत बड़ी तादाद में बीकेसी मैदान पे 20 तारीख को प्रोग्राम रखा है. वो भी एक पहली रैली है इसके लिए, अपने चुनाव शुरू होने से पहले.
बैठक में क्या क्या निर्णय लेने वाले, क्या चर्चा होने वाली है?
मैंने अभी जो बताया वही कि भाई, अपने को ये मतदार संघ लेना चाहिए क्या, लेना है तो कौन कैंडिडेट कौन कौन है, उसके बाद अपनी क्या तैयारी है, उसके पहले अपने वहाँ के जो कोई जीत कर आए हुए जो मेंबर है, जिला परिषद, पंचायत समिति, मार्केट कमेटी या और कोई संस्थाएं में, वो उसकी जानकारी लेंगे सबसे.
टिकट
88 जागामधून काँग्रेसला या वाटेल किती जागा येणार आहे महाराष्ट्रात?
आता तो प्रश्न आपण नाना बोला आल्यावर विचारलेला बरा, आपण जिल्ह्यातलं बोलू, आहे की नाही?
जिल्ह्यातले किती मतदारसंघ मागणी किती करणार?
तुम्ही दोन जिल्ह्याचे आमदार आहे, औरंगाबाद आणि जालना.
हा,
शहर अध्यक्ष तुम्ही जिल्ह्यातील किती मतदारसंघाच्या मागणी करणार?
आज अजून तर आम्ही आमच्या लोकांशी चर्चा करू लागलो, प्रत्येक जणाकडून चांगला सकारात्मक प्रतिसाद आहे. आम्ही आज आकड्यावर नाही बोलणार, परंतु माझ्या हिशोबाने इकडे जवळजवळ किती मतदारसंघ आहेत? 9. याच्यापैकी याच्यापूर्वी आम्ही कधी 6 निवडणुका लढलो, कधी 5 लढलो. यावेळेला सुद्धा आम्ही 5 ते 6ची मागणी करूया, काय अडचण नाही.
इस इलेक्शन में संभाजी नगर के अंदर आप महिलाओं के बारे में बात करें तो सोचे कि उनको टिकट मिलना चाहिए यहाँ?
क्यों नहीं मिलने चाहिए उनको? तो टिकट अपने महाराष्ट्र में सबसे ज्यादा खासदार महिला कांग्रेस से जीत कर आई.
अभी तक देखने में नहीं आया कि कांग्रेस
कांग्रेस से कितनी महिला आई? 4, बीजेपी से 2 और एनसीपी से 1. तो इतनी बड़ी तादाद में कांग्रेस के महिला को कांग्रेस ने टिकट दिया, पार्लियामेंट में दिया, क्यों नहीं असेंबली में क्यों नहीं देंगे?
औरंगाबाद जिले में एक महिला
मैं क्या बोलता हूँ, जिसने मांगा उसको देंगे ना. अभी जरा मांगने दो ना, तुम्हारे पास कोई नाम आया क्या? ऐसा आया होगा तो बोलो.
संयुक्त सभा म्हणाले, ती काय आहे?
संयुक्त सभा म्हणजे <clears throat> सर्व पदाधिकाऱ्याची जालना आणि औरंगाबाद संभाजीनगरची कार्यकर्त्यांची सभा.
बैठक कुठे कुठे?
हा, तिथे जिमखाना क्लबच्या आतल्या पटांगणामध्ये,
आणि प्रेस कॉन्फरन्स?
बाहेरच्या हॉलमध्ये,
10:30.
त्या 10:30ला.
साहेब, काही काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी प्रचारही चालू केला मतदारसंघात, काही जागा वाटपाचं फायनल झालं.
कसं आहे, कार्यकर्त्याची इच्छा आहे, त्याला वाटतं मी मतदारसंघात काम केलं पाहिजे, करू द्यायचं, काम वाढेल. उद्या तो मतदारसंघ आघाडीतल्या दुसऱ्या पक्षाला सुटला चुकून, असं तुम्हाला शंका आहे, त्यावेळेला त्यालाही कामाला येईल ना आपलं काम,
पश्चिमवर
आपण केलेलं काम. हा,
जास्त जोर, ते इच्छुक उमेदवारांची जास्त संख्या दिसते, तिथलेच उमेदवार थेट प्रचाराला लागले, तो मतदारसंघ सोडून घ्यावा लागला.
हो, बरोबर आहे. हो,
सध्या
त्यासाठी तुम्ही मदत करा आम्हाला.
काही नेता नाही,
तुमच्या लेखणीतून मदत होऊ शकते.
तेच नाही म्हणतात. आणि कन्नडचं काय होणार आहे?
कन्नड आम्ही मागणार आहे,
हे आमचे नेते.
कन्नड मागणार आहे,
आम्ही कन्नड मागणार आहे.
कन्नड आणि पश्चिम.
कन्नड आहे, पश्चिम आहे, पूर्व आहे, मध्य आहे, फुलंब्री आहे, सिल्लोड आहे.
फुलंब्रीचा फिक्स आहे,
हो, फुलंब्री, सिल्लोड, पूर्व आणि पश्चिम हे ऑलरेडी काँग्रेसकडे होते पहिले, हे मागायचा प्रश्नच नाही.
फुलंब्रीचा उमेदवारही फिक्स आहे.
ते नाही झालं अजून फिक्स, ते हायकमांड करताना आमच्याकडे अजून आम्हाला अधिकार नाही दिले, नाही तर मग आपण करून टाकू.
सर, राहुलजी गांधी आषाढी एकादशी निमित्त महाराष्ट्रात येणार होते, त्यांची सर्वत्र चर्चा होती, ती आले नाही.
आता प्रचाराच्या नारळ फोडायला ते येणार.
हो, वारकरी संप्रदायाचा मी माणूस आहे. मी स्वतः वारीत चालत होतो 3 दिवस कंटिन्यू. विलास बापू आमच्यासोबत होते, सगळी मंडळी होतो आम्ही. आणि राहुलजी येणार आहे अशी फक्त चर्चा होती, त्यांनी प्रोग्राम कळवलाच नव्हता. आणि त्यांच्या पाठीमागं अजूनही देशभराचे कार्यक्रम होते, त्याच्यामुळे त्यांना येताना आलं, परंतु चर्चा होती ती येणार आहे आणि त्यावेळेला नाही आले. मग आता प्रचाराला तरी येतील का असं काही नाही. त्या त्या भारत जोडो यात्रेला जो माणूस देशभरात 5000 किलोमीटर, 7000 किलोमीटर दौरा करू शकतो, तिथं वारीला येण्याचा काही इश्यू नाही. आणि तुम्ही पाहिलं असेल ना, पहिल्या दिवशीच्या विरोधी पक्ष भाषण म्हणून त्यांनी सगळ्या आपल्या देवाधर्माचे फोटो दाखवले आपल्या सभागृहामध्ये.
आता एक राज्यामध्ये पुन्हा एकदा मनोज जरांगेचं वादळ घोंगावलं. लोकसभेमध्ये कदाचित तुम्हाला फायदा झाला असेल, विधानसभेमध्ये ते आता पाडापडीची भाषा करतात.
त्यांची भूमिका अजून त्यांनी पूर्णपणे विषद केलं नाही आणि त्यांची भूमिका विषद केल्यानंतर आपण बोललो किंवा प्रतिक्रिया दिलेली बरी.
तर तुम्ही मागं पण शरद पवार साहेबांना सांगितलं होतं, MGM मध्ये सभा होती, तर तुम्ही पुढाकार घ्या आणि ओबीसी मराठामध्ये जे तेढ निर्माण होते ते पुढाकार घेऊन तुम्ही बैठक घेऊन ये संपवण्याचं तुम्ही सांगितलं होतं, तिथपर्यंत कुठपर्यंत आले ते?
पवार साहेबांनी त्याच्यावर दिल्लीमध्ये कामही चालू केलं. वेगवेगळ्या प्रमुख नेत्यांना त्या त्या भागामध्ये त्यांना सांगितलं की अशा पद्धतीने दोन समाजामध्ये दरी निर्माण करायचं काम करू नये, याच्यासाठी काही लोक कामाला लावले आणि त्यांनी त्या पद्धतीने कामही सुरू केलं.
राहुलजींच्या नेतृत्वात काँग्रेस सशक्तपणे वाटचाल करते. युवकांना विधानसभेत, महाराष्ट्र विधानसभेत युवकांना प्राधान्य मिळणार आहे, युवकांना नेतृत्व करायला मिळणार आहे. काँग्रेस प्रत्येक वेळेस युवकांना डावलत होते.
नाही नाही, मी युवक असतानाच विधानसभेला दिलं ना मला. 2004 पासून देऊ लागले ना.
युवक आहे ना,
यांना लोकसभा दिली, मला विधानसभा दिली.
कोण काँग्रेसवाल्यांना तुम्ही काही तिकीट देणार नाही.
देऊ नका नाही त्यांना, त्यांची मागणी असली पाहिजे.
मागणी आहे ना.
काळेसाहेब, लोकसभेमध्ये एक फिलिंग अशी आली की मुस्लिम समाजावर अन्याय, एकही तिकीट काँग्रेसने दिली नाही, कुठल्या पक्षाने दिली नाही.
कशाला?
मुस्लिम उमेदवार दिले.
लोकसभेला म्हणायचं का तुम्हाला? हां हां.
तर आता जर ते पुन्हा काही असं घडलं?
नाही, लोकसभेच्या निवडणुकीच्या आधी आपण मुस्लिम समाजाला आपल्या राज्यातून राज्यसभेवर पाठवलं होतं आणि एक प्रतिनिधित्व आपल्या राज्यातून मुस्लिम समाजाचं तिथं राज्यसभेवर गेलेलं आहे.
थेट निवडणुकीच्या ह्याच्यामध्ये एकही मुस्लिम उमेदवार नाही.
थेट निवडणुकीमध्ये
आणि आता जी आमदारकीची निवडणूक झाली त्याच्यामध्येही मुस्लिम कॅन्डिडेटची जागा असताना ती दिली नाही. याच्याबद्दलची फार मोठी फिलिंग आली.
हो हो, नाही पण आता ते एकदा अखिल भारतीय काँग्रेस कमिटीने जो निर्णय केला तो आम्हाला सगळ्याला मान्य करून पुढे जावं लागतं.
कल मराठवाड़े की मीटिंग है परभणी में, कि मुस्लिम समाज की मराठवाड़े।
हां,
यही यही मानव साहब.
हाँ.
विधानसभा इलेक्शन में इस बार एमआईएम को साथ में देने का इरादा है?
वो अभी मैं उसके बारे में नहीं बोल सकता ना, वो स्टेट लेवल का काम है ना, चुनाव स्टेट के है तो मैं जिले में लेने का और नहीं लेने की बात नहीं कर सकता.
राय तो दे सकते हैं.
राय देंगे ना, राय क्यों नहीं देंगे?
तो दिल में क्या है आपकी राय में क्या रहेगा?
अभी वो मैं वो बताने के बाद आपको बोलूंगा, हमारे हाईकमांड को बताने के बाद मैं बोलूंगा आपको कि मैं ऐसा ऐसा बोला.
इस बार सिल्लोड में आप
इम्तियाज जलील जहाँ रहते हैं वो, इम्तियाज जलील जहाँ रहते हैं वहाँ वो स्टेट के प्रेसिडेंट है, आपकी उनकी मुलाकात हुई क्या?
हाँ? वो मेरे बड़े अच्छे दोस्त हैं, मुलाकात तो होती है, उसमें क्या है?
वो जो पूछ रहे कि भाई है क्या कुछ होने का?
नहीं, अब वो होने वाला है नहीं हमारा गठबंधन, वो तो महाराष्ट्र के नेता और दिल्ली के नेता तय करेंगे ना.
सर, आता गेल्या 10 वर्षापासून लोकसभेमध्ये विरोधी पक्ष नेता नव्हता.
हा,
काँग्रेसला थोडं पक्ष संख्याबळ नव्हतं. आता राहुल जे आहेत विरोधी पक्ष नेता. संसदेचं वातावरण कसं आहे सध्या? विरोधी पक्ष नेता म्हणून तुमचा अनुभव काय? काय फोटो शेअर केला की राहुल गांधी सोबत हातात?
मी तर चांगलंच सांगेल तुम्हाला, पण तुम्हाला काय वाटलं ते सांगा ना.
तुम्ही इथे लाईव्ह बघून आलात.
मी माझ्या पक्षाचं काय सांगेल? नाही, राहुलजीचं परफॉर्मन्स यावेळेला खूप चांगला राहिला, पण जनतेने तुम्हाला काय सांगितलं? आम्हाला प्रतिक्रिया चांगल्या आल्या. राहुलजीने या वेळेला सभागृहामध्ये दोन वेळेला पंतप्रधान साहेबाला उठून उभं राहून उत्तर द्यावं लागलं पहिल्याच भाषणात. आणि या वेळेचं अधिवेशन हे सरकारवर प्रचंड प्रेशर ठेवून होतं. काहीही इकडची तिकडची गोष्ट घडली तर ते त्यांना धारेवर धरत होते.
तुमचे कट्टर विरोधक ते आता राजस्थानला गेले,
राजस्थान कार्ड. हां
त्यामुळे तुमच्या सगळेच विरोधी पक्ष खुश आहेत असं म्हणतात. तर आता ते दूध संघामध्ये त्यांनी राजीनामा दिला, तुम्ही तिथे लक्ष घालणार आहे?
हां, मग तिथं आपले मेंबर निवडून आलेले ना आपले, आपण तिथं लक्ष घातलंच पाहिजे ना.
तर यावेळेला अध्यक्ष तुमचाच.
100% करू ना. आता कसं आहे त्याच्यात खरं त्याचा मुद्दा असा आहे, त्यावेळेला ती निवडणूक बऱ्यापैकी अशी सहकाराची निवडणूक आहे आपण एकत्र येऊन लढा अशी झालेली आहे. पहिल्यांदा एकमेकामध्ये युनॅनिमसली काही ठरलं त्याप्रमाणे जाऊ, नाही ठरलं तर मग पुढं काय करायचं तो निर्णय करू, असं ना.
तर पक्षावर मुस्लिम समाजाची नाराजी आहे असं अनेक ठिकाणी उलेमांनी हे घेतलं, सभा घेतल्या. त्यांनी मागणी केली की यावेळेस जास्तीत जास्त प्रतिनिधित्व विधानसभेला देण्यात यावं मुस्लिम आमदारांसाठी. कसं बघताय सर या मागणीकडे आणि तुमचं काय मत आहे?
पहिल्यांदा एक गोष्ट आपल्याला क्लिअर करतो जी तुम्ही चुकीची बोलले की मुस्लिम समाज हा काँग्रेसवर नाराज नाही.
मुस्लिम समाजाची मागणी असू शकते की आम्हाला जास्तीत जास्त प्रतिनिधित्व द्यायला तिकीट द्या, पण नाराज आहे असं कुठं उल्लेख मला माझ्यापर्यंत नाही आला. कारण माझ्या निवडणुकीमध्ये खूप हिरिरीने भाग घेतला सगळ्यांनी आणि मतदान केलं आणि टक्केवारी वाढवली मतदानाची. त्यामुळे नाराज काँग्रेसवर मुस्लिम समाज नाही, परंतु मुस्लिम समाजाची इच्छा आहे की आता आम्हाला विधानसभेत सुद्धा प्रतिनिधित्व द्या. ती रास्त मागणी आहे आणि प्रदेश काँग्रेस कमिटी निश्चितपणे त्याच्यावर विचार करेल.
सिल्लोड में अब्दुल सत्तार को हराने के लिए कांग्रेस कोशिश करेगी या कांग्रेस थोड़ा?
अभी देखो, वो जगह दो जने हम थे, राष्ट्रवादी और कांग्रेस, तब तो वो जगह कांग्रेस तरफ थी. अब शिवसेना हमारा पार्टनर उसमें आ गया और ये शिवसेना से जीते थे, बराबर है. अब वो जगह शिवसेना मांग सकती, किसने भी लड़ा तो हमको तो क्यों नहीं लगाएंगे?
एड़ी चोटी का जोर लगाएगा?
अरे, ये पूरे के पूरे मतदार संघ में अब ईडी चोटी के जोर लगाएंगे तभी सत्ता आएंगे राज्य में.
पण सत्तार साहेब म्हणतात त्यांनी तुम्हाला मदत केलेली आहे.
असं कधीच नाही म्हणले ते.
हो.
तुम्ही चुकीचं ऐकलं.
तुम्ही म्हणले होते की त्यांचे कार्यकर्त्यांनी तुम्हाला मदत तुम्ही त्यांचे कार्यकर्त्यांना मदत करणार.
हो, असंच बोललो मी. नाही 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 नाही, तुमच्या डोक्यात नेलं. त्यांनी मला कधीच मदत केली नाही.
दुसरा मदत करणार.
तुम्ही चुकीला बोलू लागले ते. माझ्या तोंडून ओढून घ्यायची इच्छा आहे का तुमची?
माझा प्रश्न असा आहे की सत्तार साहेबांचा एक प्रण होता की दानवे हरले तोपर्यंत मी टोपी काढणार नाही. ते हरले ना.
मग त्यांनी स्टेटमेंट केलं ना की आता मी टोपी काढणार नाही, एक दिवस कार्यक्रम घेणार आहे म्हणून. बी एबीपी माझाला पाहिलं मी.
तुम्हाला हजर राहावं लागेल.
त्यांनी बोलवून निमंत्रित दिलं तर जाऊ ना.
सर, तुम्ही एका वृत्तवाहिनीला माहिती देताना सांगितलं, सत्तार तुमचे मनातले मित्र आहेत, तर सत्तारांचे काही घरवापसीचे संकेत तुम्ही देऊ शकता का एक मित्र म्हणून?
हे बघा, ते काँग्रेसच्या विचाराचा माणूस, काही मतभेद झाले असेल, सोडून गेला. उद्या जर कधी त्यांना असं वाटलं की मला पक्षात यायचं आहे, तर ते हायकमांडला बोलून काय निर्णय करायचा करतील. मी जिल्हा पातळीचा कार्यकर्ता आहे, त्याच्यामुळे मला कोणाला घ्यायचं कोणाला नाही घ्यायचं हे निर्णय तर माझ्या हातात नाही ना.
नाही, तुम्ही सांगू शकता जिल्हा.
हा, सूचना करू शकतो ना मी.
शिफारस कराल?
ते मला विचारतील ना, मला विचारूनच करतील ना काय.
ते तसं नाही, त्यांचा एक कॉन्ट्रॅक्ट झालेला आहे.
कोणाचा?
जोपर्यंत एकनाथ शिंदे
हा हा प्रासंगिक करार. हा, ते नेहमी सांगतात तसं.
ती गाडी प्रासंगिक करार आहे.
हो, तो करार कधी संपतो त्याची तारीख बघू.
वाट पाहावं लागेल.
मला वाटतं प्रश्न संपलेला दिसत आहे. Thank you, धन्यवाद.